तलई आश्रमशाळेतील अत्याचार प्रकरणी आदिवासी समाजात संतापाची लाट. गंभीर घटनेची दखल घेत अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांनी प्रत्यक्ष भेट. धडगाव तालुक्यातील तलई येथील शासकीय आश्रमशाळेत आठवीच्या विद्यार्थिनीवर झालेल्या अत्याचार प्रकरणामुळे संपूर्ण परिसरात संताप व्यक्त होत आहे. या गंभीर घटनेची दखल घेत अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांनी प्रत्यक्ष शाळेला भेट देऊन पाहणी केली. त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांच्या सुरक्षिततेचा आढावा घेतला. तसेच पोलिसांना या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे कडक आदेश दिले आहेत. या गुन्ह्यात थेट सहभाग असल्याचा ठपका ठेवत प्रकल्प अधिकाऱ्यांनी आरोपी मुख्याध्यापक आणि त्यांना मदत करणारी महिला अधीक्षिका या दोघांनाही तात्काळ सेवेतून निलंबित केले आहे. या घटनेमुळे आश्रमशाळांमधील विद्यार्थिनींच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून दोषींवर कठोर कारवाईची आमदार आमशा पाडवी यांनी केली आहे. Bureau report, Rupesh Rajput, Bedhadak Mi Marathi news, Nandurbar.
आम्ही इथे धडगाव इथे पहिले तर जसं आम्हाला कळलं का अशी अशी घटना झाली आहे, ते घटना एक दुर्दैवी आहे. पण त्याच्यात आज धडगावच्या PIला इथे आम्ही बोलवलं आणि त्याला सांगितलं की आम्हाला सत्य काय आहे ते उघडकीस आणणं हा गरजेचं आहे. जे बी घटना झाली असेल, जे दोषी असेल, सत्य तपासून जे सत्य असेल त्याच्यामध्ये जे दोषी असेल त्यांच्यावर रिसील कोर्टाचे कोर्टात कारवाई करायला पाहिजे, हे मी बोललो आहे. पण तरी ते बोलत असताना अधिकाऱ्याला मी बोललो की बाबा पहिले मला सगळं डिटेल पाहिजे, कारण आपण कोणावर आरोप करताना आता मुलीचा विषय आहे, मुली सांगितले म्हणजे आपल्या परिवारमध्ये आपल्या सगळ्यांचे मुली असतात, आपण एक विश्वासावर शाळामध्ये आपण आपली मुली ठेवतो आणि त्याच्यावर जर असं आरोप किंवा असं जर कृत्य करणारा कोणी असेल तर हे दुर्दैवी घटना आहे. आणि म्हणून ज्याने चूक केली असेल त्याच्यावर तर कारवाई व्हायला पाहिजे, ते तर आम्ही अधिकाऱ्यांना बोलवून मी सांगितलं. पण त्याला अजून इथून सांगितलं तर पूर्ण खोलपर्यंत हा जो विषय आहे याच्यामध्ये जर दोषी असेल, आपण मुख्याध्यापकचं नाव आला आहे, त्याच्यामध्ये जे तिथले जे वार्डन आहे तिच्या नाव आला, आता तिचं नाव कसं आलं ते मी काय खोलपर्यंत गेलो नाही. पण माझं एक म्हणणं आहे का या शाळामध्ये ते विद्यार्थिनी होती, त्या वर्ग शिक्षक त्याची जबाबदारी काय, त्याला वर्ग शिक्षकला पहिले विचारायला पाहिजे की तो सुद्धा त्याच्यामध्ये जर हे घटना झाली तर तो सुद्धा दोषी आहे, कारण त्याला ते माहिती पाहिजे. म्हणून त्या PI साहेबला आम्ही बोललो की बाबा ते पूर्ण चौकशी करून त्याला एक सत्य बाहेर काढायला पाहिजे. आणि असं कृत्य जर खरं झालं असेल तर असं दुसरी वेळा घडायला नाही पाहिजे, या पद्धतीची कठोर कारवाई.